चांगलं असणं आणि चांगलं दिसणं यामध्ये खूप फरक आहे. चांगलं असणारी सगळीच माणसे चांगली दिसतात असं नाही आणि चांगली दिसणारी सगळीच माणसे चांगली असतात असं नाही. माणसाचा स्वभाव लगेच कळण्यासारखा नसतो. माणसाचा अभ्यास काही एक दोन दिवसाच्या भेटीने किंवा एक दोन दिवसात होत नाही. माणसाचा अभ्यास करायचा असेल तर सहवास खूप महत्त्वाचा आणि काही माणसं तर अशी पण आयुष्यात असतात, सहवासात असूनसुद्धा आयुष्यभर कळत नाहीत. बरोबर ना? बऱ्याच जणांना या गोष्टीचा अनुभवसुद्धा आला असेल आणि जे सहमत आहेत त्यांनी लाईक करा. तर आता सकाळ सकाळी ना, जे कालचा vlog जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे, हळदीचं लोणचं बनवलं होतं आणि असं मस्त काचेच्या जारमध्ये ते भरून ठेवले आणि तिथलं चहा, हळदीचं लोणचं वगैरे भरून झालं तर लगेच देवपूजासुद्धा करून घेतली आणि नेहमीप्रमाणे आजची आपली कोणकोणती फुलं आहेत ते सुद्धा म्हटलं तुम्हाला दाखवावीत. आणि छान अशी सकाळ सकाळी अशी उमललेली टवटवीत फुलं देवाच्या चरणाशी ठेवली की फुलंसुद्धा आनंदित होतात आणि आपल्या मनालासुद्धा ते सजलेलं मंदिर बघून खूप आनंद वाटतो. तर कसं वाटतंय आपली देवपूजा आणि मंदिर ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सुरुवातीचा जो काही पॉझिटिव्ह थॉट किंवा नोट तुम्हाला जी ऐकवली तीसुद्धा कशी वाटली ते सांगा. त्यानंतर रोजचीच आपलं गृहिणी म्हटलं की यापासून सुट्टी नाही. अगदी प्रत्येक जॉब करणाऱ्याला शनिवारी किंवा रविवारी किंवा ठरलेल्या काही वार्षिक सुट्ट्या भेटतील, पण एका स्त्रीला, आईला, मुलीला कधीच या स्वयंपाकघरातून किंवा या गोष्टीतून सुट्टी मिळणार नाही. सुट्टीच्या दिवशी मात्र प्रत्येक स्त्रीला ही कामं ही अगदी जास्तच दोन तीन वाढीवच असतात, कारण सुट्टी आहे म्हणून ती आपल्या लेकरांसाठी वेगळं काहीतरी बनवायचं, वेगळा काहीतरी पदार्थ खाऊ घालायचा किंवा पेंडिंग घरातली कामं पूर्ण करायचं असं तिचं नियोजन चालूच असतं. तर असो, हे स संसार म्हटलं की या गोष्टी चालायच्याच. इथं माझी टिफिनची तयारी चालू आहे आणि टिफिनसाठी बनवते आज कांद्याची पात. अगोदर पण मी रेसिपी शेअर केली आहे, त्यामुळे आज काय तुमच्यासोबत ही रेसिपी रेसिपी मी शेअर करणार नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ही मस्त अशी कांद्याची पात बनवून घेतली आहे. त्याचबरोबर हातोहात इथं ना कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे. दुसऱ्या गॅसवरती रस्सा भाजीसुद्धा माझी बनवून तयार आहे. आणि जेवढं न थांबता स्वतःला उगीच टाइमपास न करता आपण जेवढी कामं आवरतो ना तेवढी आपली कामं पटपट होतात. आणि आज ना छोट्या लेकीनं सुट्टी घेतली होती, तर तिला आज मदतीसाठी चपाती भाजण्यासाठी घेतलं इथं मी. आज दीदीच कोचिंग आहे का? असेल बहुतेक, दोन तीनच दिवस आहे म्हणजे कोचिंग पण झालं ना, जरा तिचा ताप वाचत.
बाहेर गेलती.
हम्म, हम्म.
म्हणलं हाय पाच तारीख ह्यांची म्हणलं.
मग काय तर पेपर किती तारखेला आहेत आता?
पेपर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
तिचे जास्त दिवस आहेत अगं.
अगं त्यांचे सब्जेक्ट जास्त आहेत, म्हणजे वेळ जास्त आहे सब्जेक्टच्या याला.
हां. हो.
चाळीस चाळीस मार्काचे ते ह्यावेळेस.
हम्म.
ती प्री बोर्ड दिसतोय मला.
हम्म. प्री बोर्डची आत्ता पण झालीच की.
हां, मग आता मला दीदीचं पेपर अठरा तारीख आहे का पुढच्या मार्च महिन्यापर्यंत पेपर, तोपर्यंत सकाळची शाळा आहे मग.
हम्म. हम्म. हो, तुझी पण लवकरच चालू होणार परीक्षा तासामुळं.
हो आहे की, मार्चच्या पहिल्या आठवड्यात आहे.
हं.
ह्यावेळेस टूचं ना मॅडमनीच करून घेतलं पाठ ह्यावेळेसच्या पेपरचं.
हां. हां.
सगळं झालं सायन्स टूचं, <clears throat> science वनचं,
हां.
कारण पहिला पेपर सायन्स आहे ना.
स्वयंपाक करत करत लेकीशी छान अशा गप्पा मारल्या. आणि इथं ना तुम्हाला जर vlog रेग्युलर बघत असाल तर माहितीच आहे की मला भाकरी लागते खाण्यासाठी. तर आज ना संक्रांतीसाठी जे काही भाकरीसाठी बाजरीचं पीठ आणलं होतं ना ते शिल्लक होतं, म्हणून मस्त अशी खमंग बाजरीच्या दोन भाकरी करून घेतल्या. आणि बाजरीची भाकरी आणि म्हटलं कांद्याची पात, दही असं मस्त लागतं. आणि रात्रीच्या दोन अशा चपाती शिल्लक होत्या, त्यासुद्धा तव्यामध्ये अशा खारीसारख्या मस्त असं तेल किंवा तूप लावून कडकडीत भाजून घेतल्या. म्हटलं आता तुकडे तर नको करायला. घड्याळात तुम्हाला दिसत असेल किती वाजलेत, सव्वा नऊ वाजलेत. आणि दिदोला ट्युशन सुटली सव्वा नऊला, तर अहो बोललेत मी तिला घेऊन येतो, म्हणून आता माझ्याकडं बराचसा वेळ म्हणजे अर्धा तास माझा वाचतो, नाहीतर मग आणखीन अर्धा तास म्हणजे पावणे दहापर्यंत मला घेऊन येईपर्यंत वेळ जातो. तर त्यावेळेत बरेच काम होत होतं. हे तुम्ही बघितलं असेल की मी आपल्या संक्रांतीच्या अगोदरच सगळं आवरलं होतं, पण परत मी इथं ज्वारी आणली, तांदूळ आणलेत, ते भरायचे राहिलेत. परत एकदा हा असा पसारा झाला आहे, हा एक थोडा क्लीन करून घ्यायचा आहे मला. आणि किचन ओट्यावरचं म्हटलं काय काय झालंय आपलं सव्वा नऊ वाजेपर्यंत ते दाखवावं तुम्हाला. तर हे बघा, सगळा स्वयंपाक वगैरे आवरून झाला माझा. आणि इथं ही देवपूजेची कपडे आहेत देवांची, ते पण धुवून झालेत, बेसिंगमधले भांडे घासून झालेत, सगळं अगदी क्लीन करून झाले सव्वा नऊ वाजेपर्यंत. तर लवकर उठण्याचे हेच फायदे असतात की आपल्याला बराचसा वेळ आहे ना तो स्वतःसाठी पण मिळतो, पुस्तक वाचण्यासाठी किंवा कोणत्याही तुमच्या आवडीचं काम करण्यासाठी, स्वतःची स्किन केअर करा, काही म्हणजे तुमच्या आवडीचं कुठलं पण काम आहे ना जे स्वतःसाठीचं बरं का, फक्त घरासाठी तर आपण दिवसभर करतोच, पण जर तुम्ही लवकर उठलात ना तर तुम्हाला एक तास तुम्ही धो दुपारी झोपू शकता किंवा तो एक तास झोपण्यात घालवण्यापेक्षा तुमचा आवडीचा छंद जोपासण्यासाठी घालू घालवू शकता. तर असं आता मस्त असं दिदूला आणायला जायचं नाही तर म्हटलं वेणी घालून घ्यावी, हे देवपूजेचे कपडे वाळत घालत हे करून. आणि पाठीमागं स्तोत्र असे चालूच आहेत. तुम्हाला मोटिवेशन राहून जर थोडंसं काम करायचं असेल म्हणजे पॉझिटिव्ह राहून, तर तुम्ही श्रीसुक्त, मारुती स्तोत्र, वडवानल स्तोत्र, जे काही तुम्हाला आवडते ना ते स्तोत्र कंटिन्यू चालू ठेवा, म्हणजे ज्यावेळेस तुमचं स्वयंपाक वगैरे काम चालू आहे ना ते तोपर्यंत ठेवा. खरंच घरातलं वातावरण खूप पॉझिटिव्ह होतं. तर आता हे पूजेचे कपडे, तिथं दोरी आहे, तिथं टॉवेल घातले वाळ्या, तिथंच आता हे पण कपडे वाळाय घालते आणि नंतर भेटते तुम्हाला. आलात?
का कुठं झोपलाय?
झोपलाय का? आणि कृष्णा वाट बघती की त्याची, कधीची वाट बघती ती.
तो कुठं झोपलाय?
आराम करायची माहिती पाहिजे फक्त. ए ती पुरगी हाका मारून मारून कंटाळली की. हा काळूशन कंटाळली की. किती उशीर झाला लेकरू वाट बघते, कुठं गायब होता बघ की. हाका मारल्या तर आऊ सुद्धा दिली नाही. चॅप्टर
माझं चिमणी कशी उन्हाला बरोबर ऊन लागतंय निम्मा ऊन.
ऊन लागतंय का? आणि काय केले माहितीये का त्यानं, खाली गार लागत असेल त्याला.
पोत्यावर झोपलाय.
हा किती डोकं चालतंय बघ की त्याचं.
काय आहे यात?
हा त्यात पाला पाचोळा सगळा ती कंपोस्टसाठी भरलेला आहे. इथं आता माझं घरातलं सगळं काम आवरून झालतं आणि राहिलं होतं झाडून काढायचं आणि फरशी पुसून घ्यायची. तर झाडून काढण्या अगोदरच केस विंचरून घेतले ना, म्हणजे जरी काही केस पडले घरात तर ते झाडू का झाडून काढताना निघून जातात. म्हणून माझं असं असतं की एकतर सकाळी जर थोडा वेळ मिळाला तर सकाळी सकाळीच वेणी घालून घ्यायची, नसेल तर परत एकदा जेव्हा घरं झाडून घेत असते ना तेव्हा केस विंचरून घेते, म्हणजे घरभर काही करत परत माझे केस पडत नाहीत. आणि आपल्या चॅनलवरती ना मी केसासाठी कोणतं तेल वापरते, मेहंदी कशी भिजत घालत असते किंवा केसांची कशा पद्धतीनं मी काळजी घेते, अगदी चार ते पाच व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघा. म्हणजे माझे केस एवढे हेल्दी आहेत, लांब आहेत आणि वाढ म्हणजे अशी कधीच माझ्या केसांची थांबत नाही आणि केस माझे जास्तीचे गळतसुद्धा नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची केसासंदर्भात टिप जर तुम्हाला मला काही द्यावीशी वाटत असेल ना तर गुंता काढत असताना नेहमी केसाच्या शेंड्याच्या बाजूने काढायचा. बरेच जण काय करतात, वरून गुंता काढत आणतात आणि तसा गुंता काढला की एक्स्ट्राचे केस तुटतात. आत्ता तुम्ही बघितलंच असेल की माझे केस किती गळाले, अगदी सहा ते सात केस माझे निघालेले आहेत. रेग्युलर जर वीस पंचवीस केस गळत असतील ना तर ते नॉर्मल असतात, पण त्याच्यापेक्षा जर केस जास्त गळत असतील तर तुम्ही मी जे तेलाची रेसिपी किंवा हेअर केअरची जी काही काळजी सांगितली ते व्हिडिओ नक्की बघा आणि त्या पद्धतीनं तुमच्यासुद्धा केसांची काळजी नक्की घ्या. आणि इथं आता बघा मस्त अशी सगळं माझं झाडून वगैरे काढायच्या अगोदर म्हटलं, जे सुरुवातीला तुम्हाला दाखवलं होतं की मला इथलं आवरून घ्यायचं होतं, तर म्हटलं हे पण आवरून झटकून घेऊया, म्हणजे एकदा झाडून काढलं की मग आपल्याला परत चार पाचपर्यंत टेन्शन नाही. असं होतं प्रत्येकाचंच की आणली वस्तू की आपण पटकन जिथं जागा दिसते तिथं ठेवत जातो आणि मग तो सगळा पसारा दिसायला लागतो ना, अचानक कोण आपल्या घरी आलं की आपलंच इम्प्रेशन खराब पडतं. त्यामुळं घर म्हटलं की चालायचंच, आपणच अशा वस्तू आणणार, गडबडीत ठेवणार, पण थोडासा वेळ काढून ज्या ज्या वेळेस आपल्याला वेळ मिळतोय ना त्या त्यावेळेस वेळ काढून अशा आपण आणलेल्या वस्तू आहेत ना त्यासुद्धा आवरायचा. म्हणजे कोणी जरी अचानक आपल्या घरी आलं किंवा आपल्यालासुद्धा स्वतःला रोज त्या गोष्टींकडे बघून, पसारा बघून चिडचिड व्हावी अशी वाटत नसेल ना, तर तुम्हीसुद्धा असं वेळ काढून ज्या काही गोष्टी आपल्याला ज्या त्या जागेला ठेवायच्या त्या त्या जागेला ठेवून घेतल्या आणि असं अधूनमधून वस्तूंवरची, भांड्यांवरची धूळ वगैरे पुसून घेतली ना तर आपल्यालाच जाता येता आपली स्वतःची नजर जरी त्या गोष्टींकडे गेली ना तर चिडचिड होत नाही किंवा आपल्याला सारखं सतत डोक्यामध्ये ती गोष्ट घोळत राहत नाही की आपल्याला हे काम करायचं आहे, हे काम आपलं पेंडिंगला आहे. म्हणून आज दिदोला तर आहो घेऊन आलते, म्हणून माझ्याकडे बराचसा म्हणजे अर्धा तास माझा वेळ वाचला होता. अर्धा तास म्हणजे काही थोडा वेळ नाही, तर त्याच्यामध्ये माझी बरीचशी कामं करून झाली. मी हे सगळे डब्बे, त्याच्यावर पडलेली धूळ वगैरे सगळं पुसून घेतलं, कारण किचन जे माझं आहे ना ते रोडच्या बाजूला आग्नेय कोपऱ्यात येतं आणि रोड म्हटलं की सततच्या गाड्या येत जात असतात आणि रस्ता काय माझ्या दारातला जो आहे तो सिमेंटचा वगैरे नाही आहे, मातीच आहे, त्यामुळे सारखी धूळ उडत असते. आणि किचनच्या आपल्या दोन्ही ज्या खिडक्या आहेत त्या बऱ्याच मोठ्या आहेत, त्यामुळं ती धूळ आहे ना ती सगळी आतमध्ये येत असते. त्यामुळं असा हात फिरवून व्यवस्थित चार पाच दिवसातून घेतला तरच भांडी व्यवस्थित राहतात, नाहीतर अचानक कोण आलं ना घरात तर असं वाटेल की महिना दोन महिने झालं भांडी घासलेत का नाही अशी अवस्था होते. त्यामुळे चार पाच दिवसाला मला असा एक कापड घेऊन व्यवस्थित सगळं जे कप रॅकमधले भांडे आहेत ना ते पुसून घ्यावे लागतातच. तर मस्त असं बघा तुमच्याशी बोलत बोलत इथं सगळं बघा वस्तू माझ्या त्या रॅकवरच्या जे काही मी आणलं होतं ते उचलून झालं आणि ते उचलून सगळं जागच्या जागेला गेल्यानंतर जे काही आपली भांड्यांची मांडणी काय म्हणत असाल ते तुम्ही इतकं सुंदर स्वच्छ वाटायला लागलं ना.
चक्रधीः पुरुषो विरच्यते शूद्रेण हन्तुं येन कर्मणा. यत्र विद्यजनो नास्ति श्राघ्य सत्राग्नरापि निरस्तपादपे देशे एरण्डोऽपि द्रुमायते. तावद्भयाद्विहेतव्यं यावद्भयमनागतम्. आगतं तु भयं वीक्ष्य नरः कुर्यादयथोचितम्. उत्तमो नातिवक्ता स यद्मो बहुभाषते. निरस्तपादपे देशे एरण्डोऽपि द्रुमायते. विद्या नाम नरस्य रूपाधिकगच्छ गुप्तं धनं. विद्या बहुकरी यशः सुखकरी. विद्या गुरुणा विद्या बन्धुषु विद्या परं दैवतं. विद्या राजसु पूज्यन्ते न तु धनं. विद्याविहीनः पशुः. निदन्तु नीतिनिपुणा यदि वा स्तुवन्तु. लक्ष्मीः समाविशतु वा यथेष्टं. तदेव वा मानवस्तु.
इथं आता तुम्ही काही संस्कृतचे श्लोक ऐकलेच असतील. तर लेकीला माझ्या संस्कृत हा विषय आहे आणि संस्कृतच्या मॅडम आणि संस्कृत हा विषय दोन्ही गोष्टी तिच्या आवडीच्या आहेत. आणि ज्यावेळेस ती ट्युशनवरून घरी येते, तिचं आवरून वगैरे होतं ना, तर तिच्या आवडीचे श्लोक जे आहेत ना तिचे असे म्हणायचे घरामध्ये चालूच असतात. आणि मला पण जरा कानाला ऐकायला बरंच वाटतं ते श्लोक. आणि आता बघू शकता दहा वाजून दहा मिनटं झालेत बरोबर. आणि इथं या दोघी पण मस्त अशा बघा आवरून शाळेसाठी तयार झालेले आहेत. आणि माझं घर पण बघा सगळं चकाचक आवरून झालं आहे. आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटू.